महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव आता धुमधडाक्यात साजरा होईल. प्रत्येकाच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गणपती त्या ठिकाणी मूर्तीमध्ये दाखवणं हा महाराष्ट्रातील काही नतद्रष्ट मूर्तिकारांचा खोडसाळपणा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महापुरुष आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि गणपतीचं एकत्र त्या मूर्तीमध्ये दाखवणं म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं विसर्जन करणार का? छत्रपती शिवाजी महाराजांनी जे विचार दिलेत या राज्याला, या देशाला, ते विचार तुम्ही विसर्जित करणार का? देवाला देवाच्या ठिकाणी ठेवा आणि महापुरुषांना महापुरुषांच्या ठिकाणी ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गणपतीची मूर्ती महाराष्ट्राच्या कुठल्याही ठिकाणी विक्रीस असेल तर माझी तमाम शिवप्रेमींना विनंती आहे, त्या मूर्तिकारावर आणि तसे गणपती विक्री करणाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा. कारण छत्रपतींचा अवमान संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही, शिवप्रेमी खपवून घेणार नाही. गणपती बुद्धीची देवता सांगितली जाते आणि मग शिवाजी महाराज त्यांच्यासोबत विनाकारण चिटकून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करायची नाही आणि आम्ही ती खपवून घेणार नाही. या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विनंती करतो की अशी मूर्ती जर कुठे विक्री केली जात असेल किंवा मूर्तिकारांनी बनवली असेल, अशा मूर्तिकारांना जागेवर चोप द्या. मूर्तिकार खोडसाळपणे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गणपतीची मूर्ती दाखवून त्यांना त्याच्यातून काय दाखवायचंय माहीत नाही, परंतु शिवप्रेमी म्हणून आम्ही वारंवार याला विरोध करत असतो. गणपती उत्सव दणक्यात साजरा झाला पाहिजे, उत्साहात साजरा झाला पाहिजे. विनाकारण अशी चुकीची मूर्ती निर्माण करून गालबोट लावण्याचा काम जर कुठला मूर्तिकार करत असेल तर शिवप्रेमी म्हणून तुम्ही कुणाचीही वाट न बघता त्याला त्याच ठिकाणी अडवा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा. संभाजी ब्रिगेड या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील मूर्तिकारांना आणि विक्री करणाऱ्यांनाही विनंती करतोय की तुम्ही चुकून पण अशा मूर्त्या विक्री करू नका, उत्पादित करू नका, अन्यथा संभाजी ब्रिगेड तुम्हाला सुट्टी देणार नाही.